नमस्कार मंडळी, Preeti Recipes मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण तयार करणार आहोत मसूर डाळीचं मस्त असं फोडणीचं वरण. तर इथे मी दीड कप मसूर डाळ घेतलेली आहे, पण ही मसूर डाळ जी आहे ती अख्खी मसूर डाळ आहे, म्हणजे ह्याच्या फक्त वरचं कवरच निघालेलं आहे. मसूर डाळीचे दोन भाग झालेले नाही आहेत अशी मसूर डाळ मी इथे घेतलेली आहे. तर तुम्ही दोन भाग झालेले मसूर डाळ वापरली तरीसुद्धा चालू शकेल. तर इथे मी आता डाळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर डाळीमध्ये डाळ बुडेल इतकं पाणी घातलेलं आहे आणि थोडं एक ते दीड इंच पाणी वर आलेलं आहे, इतकं पाणी आपण ठेवलेलं आहे. आणि चार हिरव्या मिरच्या मी ह्यामध्ये मस्त अशा चिरून घातलेल्या आहेत. त्यानंतर इथे मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो अशी चीर देऊन ह्यामध्ये घालणार आहे. तर टोमॅटो चेक करून घ्यायचा आहे. यानंतर ह्यामध्ये अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे, अर्धा चमचा जिरं घातलेला आहे आणि एक चमचा मी ह्यामध्ये तेल घातलेलं आहे. आणि आता कुकरचं झाकण लावून तीन शिट्टी देऊन ही डाळ आपण शिजवून घेणार आहोत. डाळ शिजते आहे तोपर्यंत एका पातेल्यात मी पाणी घातलेलं आहे आणि इथे मी घेतलेल्या दोन शेवग्याच्या शेंगा चांगल्या स्वच्छ करून घेतल्यात, त्याला मध्ये चीर दिलेली आहे आणि ह्या शेवग्याच्या शेंगा ज्या आहेत त्या आपण मस्त अशा शिजवून घेणार आहोत. आता दुसऱ्या साईडला कुकर मी ठेवलेला आहे आणि कुकरला मी तीन शिट्ट्या घेतलेल्या आहेत आणि डाळ मी शिजवून घेतलेली आहे. आता शेवग्याच्या शेंगा ज्या आहेत त्यासुद्धा शिजत आलेल्या आहेत, पण बहुतेक शिजलेल्या नाही आहेत, ह्या एकदम नरम झालेल्या नाही आहेत, त्यामुळे मी थोडंसं आता अजून शिजवून घेते. कुकर मी इथे थंड करून घेतलेला आहे आणि डाळ मस्त अशी शिजलेली आहे, अगदी मस्त एकजीव झालेली आहे. तर आता चमच्याने थोडीशी हलवून घेऊया. पहा, मस्त अशी डाळ शिजलेली आहे. आता यामध्ये शेवग्याच्या शेंगा पाण्यासकटच आपण ह्यामध्ये घालायच्या आहेत. चांगलं मस्त असं मिसळून घेऊया आणि ह्यात आवश्यकतेनुसार पाणीसुद्धा आपल्याला वापरायचं आहे. तर हे आता आता बाजूला ठेवूया आणि आपण फोडणी तयार करूया. तर इथे मी कढई घेतली आहे. कढईमध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली पाहिजे. त्यामध्ये जिरं घातलेलं आहे अर्धा चमचा, जिरंही छान फुललं पाहिजे. त्यानंतर ह्यामध्ये सात ते आठ पाकळ्या लसूण मस्त असा ठेचून घातलेला आहे. यानंतर कढीपत्त्याची पानं भरपूर घातलेली आहेत आणि यानंतर घालणार आहे हिंग. तर हिंग मी इथे पाव चमचा हिंग घातलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि मस्त अशी फोडणी तयार करून घेतलेली आहे. आणि डाळ जी आहे ती आपण मस्त या फोडणीत घातलेली आहे आणि झणझणीत असं हे मस्त असं वरण तयार केलेलं आहे. आता आवश्यकतेनुसार ह्यामध्ये तुम्ही पाणी वापरू शकता आणि किती जाड किंवा पातळ हवा आहे त्यानुसार. तर मी इथे पाणी वाढवून घेते. आता ह्यामध्येच घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि ह्याला मस्त अशी उकळी आणायची आहे. पाच सात मिनटं ह्याला चांगलं उकळवून घ्यायचं आहे. तर वरण म्हणून पण तुम्ही ह्याला वापरू शकता आणि सूप म्हणून पण पिऊ शकता. इतकी मस्त जबरदस्त असं हे वरण तयार झालेलं आहे. एक नाही दोन वाट्या फस्त करतील असं मसूर डाळीचं फोडणीचं वरण आपलं तयार झालेलं आहे. तर वरण आणखीन चवदार होण्यासाठी मी अर्धा चमचा इथे साजूक तूप घातलेलं आहे. आता ह्याची टेस्ट आणखीनच वाढलेली आहे आणि छान अशी एक उकळी घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर वरून घातलेली आहे. आता हे वरण जे आहे ना अप्रतिम तयार झालेलं आहे.
थंडी चालू झालेली आहे आणि गरमागरम हे मस्त असं मसूर डाळीचं आणि शेवग्याच्या शेंगांचं आमटी म्हणू शकता किंवा वरण म्हणू शकता, मस्त असं तयार झालेलं आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.